नाटक देखो, नाटक देखो, बिन पैसे का नाटक देखो, नाटक देखो, नाटक देखो, बिन पैसे का नाटक देखो, नाटक देखो, नाटक देखो, बिन पैसे का नाटक देखो. नमस्कार. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पालघर बीट सातपाटी दोनच्या आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आज इथे एक पथनाट्य सादर करणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. किती? पंच्याहत्तर वर्ष. आणि अशा या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षासाठी आम्ही एका पथनाट्याचं आयोजन केलं आहे, ज्याचं नाव आहे हर घर तिरंगा. मित्रांनो, आपल्या या राष्ट्र या पथनाट्यामध्ये वापरण्यात मित्रांनो या पथनाट्यामध्ये वापरण्यात येणारे ध्वज हे फक्त आपल्याला समजवण्यासाठी आहेत. राष्ट्रध्वज कसा असावा हे आपणा सर्वांना माहीतच आहे. म्हणूनच या आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान होऊ नये याची आम्ही काळजी घेतली आहे आणि हा राष्ट्रध्वज दाखवताना आम्ही या या अशा स्वरूपाच्या तिरंग्याचा वापर केलेला आहे. चला तर मग सादर करूया नाटक पथनाट्य, ज्याचं नाव आहे हा आन बान शान तिरंगा आमची जान.
Three,
ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ओके,
three,
चला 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 तर मित्रांनो, सर्वजण आलेत का?
आलो. तर हर घर तिरंगा या संकल्पनेतून दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आपल्याला आपापल्या घरी अंगणवाडीमध्ये तिरंगा फडकवायचा आहे. त्या संदर्भात माननीय अधिकारी साहेब आपल्याला काही संबोधित करणार आहेत, ते आपण ऐकूया आणि त्याचे पालन करूया.
Thank you, thank you.
नमस्कार मेरे भाई और बहनों को, सब पालघर पालघर वासियों को मेरा सबसे निवेदन है कि तेरह अगस्त दो हज़ार बाईस से पंद्रह अगस्त दो हज़ार बाईस से हर घर घर में तिरंगा लहराना है. धन्यवाद.
थ्री.
आपल्या सर्वांनाच आता समजलंच असेल की आपल्याला घरोघरी तिरंगा फडकवायचा आहे. तो कसा फडकवायचा हे सांगण्यासाठी माझ्या सातपाटी दोन मधल्या सर्व भगिनींना मी विनंती करते की त्यांनी त्याबद्दल मार्गदर्शन करावं.
Three.
नमस्कार. तर आपला राष्ट्रध्वज आणायचा कुठून?
आणायचा कुठून?
तर आपल्या गावातून ग्रामपंचायत किंवा पोस्ट ऑफिस मधून,
ग्रामपंचायत किंवा पोस्ट ऑफिस मधून,
जिल्हा परिषद किंवा नगर परिषद मधून,
जिल्हा परिषद किंवा नगर परिषद मधून.
आपला राष्ट्रध्वज हा सुती, लोकर, खादी तसेच सिल्क आणि पॉलिस्टर यापासून बनवलेला असावा. धन्यवाद.
नमस्कार. आपला तिरंगा हा प्लास्टिक किंवा कागदाचा नसावा. धन्यवाद.
आता संविधान.
नमस्कार. आपला तिरंगाचा आकार दोन तीन या स्वरूपाचा असावा. धन्यवाद.
नमस्कार. आपला राष्ट्रध्वज हा सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत फडकवावा. धन्यवाद.
Three.
नमस्कार. आपला राष्ट्रध्वज फडकवताना केशरी रंग हा वरच्या बाजूस व हिरवा रंग खालच्या बाजूस असावा. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रध्वज फडकवताना त्यावर कुठल्याही प्रकारचे डेकोरेशन व सजावट करू नये. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या राष्ट्रध्वजावरती कोणत्याही शब्दाचा किंवा कोणत्याही चिन्हाचा वापर करू नये. धन्यवाद.
नमस्कार. आपला राष्ट्रध्वज हा मळलेला, फाटलेला अथवा चुरगळलेला नसावा. धन्यवाद.
नमस्कार. आपण आपल्या राष्ट्रध्वजाचा कुठल्याही प्रकारे तोरण अथवा पताके पताक्यासाठी वापर करू नये अथवा कुठल्याही शोभेसाठी वापरू नये. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रध्वज उतरवताना सन्मानाने, सावधगिरी आणि काळजीपूर्वक उतरवावे. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रध्वज उतरवून व्यवस्थित आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावा. धन्यवाद.
नमस्कार. तिरंगाचा जाणीवपूर्वक जमिनीशी स्पर्श होऊन देऊ नये. धन्यवाद.
नमस्कार. तिरंगाचा उपयोग कोणतीही वस्तू झाकण्यासाठी करू नये. धन्यवाद.
नमस्कार. तिरंगा योग्य ठिकाणी फडकवावा. ज्या उंचीवर तो फडकवला आहे त्याच्या बरोबरीने कोणताही ध्वज फडकवू नये.
नमस्कार. राष्ट्रध्वज हे भारताची शान आहे, आपला अभिमान आहे, आपली अस्मिता आहे.
कुठल्याही प्रकारे अपमान किंवा अनादर होणार नाही. हे कृत्य कोणाकडे होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
चला चला, आपण आपल्या अस्मितेचा गौरव करूया, घरोघरी तिरंगा फडकवूया. चला चला, आपण अस्मितेचा गौरव करूया, घरोघरी तिरंगा फडकवूया. हर घर तिरंगा,
हर घर तिरंगा. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला.
लगेच करून ठेवायचं.
दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस, वेळ सकाळची. चला तर मग आता बघूया की आपला राष्ट्रध्वज फडकवायचा कसा. परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. हात नीचे, परेड विश्राम. चला तर मग या राष्ट्र राष्ट्राच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षी भारतामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसंच आम्ही आमच्या सातपाटी दोनच्या कार्यकर्त्यांनी मिळून देखील एक कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे, एक नृत्य आयोजित केलं आहे, ज्याचं नाव आहे हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
लहराएंगे हम सब मिलके अपने घरों पे तिरंगा.
करू.
तिरंगा शान तिरंगा, मन मन में है तिरंगा.
आन तिरंगा, बान तिरंगा, जन जन में है तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा. हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
नमस्कार.
होश तिरंगा, जोश तिरंगा, रग रग में है तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा. तेरे तेरे मेरे मन में बसी है देश प्रेम की गंगा. हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस, वेळ संध्याकाळची. आपण सर्वांनी बघूयात की आता आपला राष्ट्रध्वज उतरवायचा कसा. परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. झेंडे को सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे. जय हिंद. जय हिंद.
हम सबका ये नारा है,
हर घर तिरंगा लहराना है.
हम सबका ये नारा है,
हर घर तिरंगा लहराना है.
हर घर लगाओ एक तिरंगा,
स्वतंत्रता महोत्सव होगा चंगा.
हर घर लगाओ एक तिरंगा.
स्वतंत्रता महोत्सव होगा चंगा.
स्वातंत्र्य अमृत महोत्सवाचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
स्वातंत्र्य अमृत महोत्सवाचा
विजय असो, विजय असो, विजय असो. हर घर तिरंगा,
हर घर तिरंगा, हर घर पोषण.
हर घर पोषण,